लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचे पैसे मिळाले, आता लगेच नोव्हेंबरचे पैसे मिळणार. 5 मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबरच्या निधी वितरणाची खुशखबर दिलेली आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता देण्याचा निर्णय झाला. 20 जिल्ह्यातील 1 कोटी 35 लाख बहिणीला पहिल्या टप्प्यात लाभ जमा होणार. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, पण हे पैसे सर्व बहिणींना मिळणार नाहीत. नोव्हेंबर म्हणजे 17वा हप्ता आता सरसगट मिळणार नाही, याच्यासाठी वेगळे नियम लावण्यात आले. 17व्या हप्त्याच्या वाटपासाठी लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात आला. 4 महत्त्वाचे नियम आता कठोरपणे लावले जाणार आहेत. ज्या महिला या 4 नियम पाळतील, ज्या महिला या 4 नियमात बसतील, फक्त त्यांनाच 17व्या हप्त्याचे पैशांचं वाटप होणार आहे. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यापैकी फक्त 20 जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचे असे हप्त्याचे 1500 रुपये तसेच काही विशेष महिलांसाठी 25,000 रुपयाचं विशेष अनुदान देण्यात येणार आहे. 10 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली आहे. पण पहा, हा जो नोव्हेंबरचा जो लाभ आहे हा सर्व बहिणींना आता मिळणार नाही, कारण की सरकारला हा हप्ता लवकर द्यायचा असल्यामुळे 4 नवे नियम लाडक्या बहिणींसाठी लागू केले आहे. ऑक्टोबरपर्यंत सर्व बहिणीला सरसगट पैसे मिळालेले आहे, पण इथून पुढे 4 नियमाच्या अंतर्गत पैशांचं वितरण होणार. ज्या महिला या 4 नियमात बसतील त्यांनाच आता पैसे मिळणार. पूर्वी चारचाकी गाडीचा नियम होता, म्हणजे चारचाकी गाडी असली तर लाभ बंद व्हायचा, पण आता तेवढंच नाही तर इन्कम टॅक्स विभागाचा नियम आलाय. आता या नियमानुसार काल दुपारी अचानक 26 लाख बहिणी अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे आता बहिणींची संख्या हळूहळू कमी होणार आहे. त्यामुळे 4 नियम आता अतिशय महत्त्वाचे असणार आहे. आता मागच्या महिन्याच्या ज्यांचे पैसे राहिलेले आहे, म्हणजे जुलै, ऑगस्ट, जूनचे तसेच ऑक्टोबरचे पैसे राहिले आहे, त्या संदर्भात देखील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. फक्त या 4 नियमात बसणं आता इथून पुढे गरजेचं असणार आहे, तर आणि तरच तुम्हाला पुढचे पैसे मिळणार आहेत. सरकारने यासाठीचा नवीन GR देखील आणलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा GR आलाय, त्याच्यामध्ये 4 नियम कोणते असणार आहे, लाडक्या बहिणीला ते नियम कशा पद्धतीने पाळायचे आहे, कोणते नवीन कागदपत्र लागणार आहे, 25,000 रुपये विशेष अनुदान कोणाला मिळणार आहे, तसेच KYCच्या संदर्भात या GRमध्ये महत्त्वाची माहिती आली. सरकारनं सांगितले की KYC सर्व बहिणींनी करू नका, KYC केल्यानंतर आता लाभ बंद होणार. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल झाला आहे, कोणते 4 नियम लागू झालेले आहेत, कोणत्या 4 नियमानुसार 20 जिल्ह्यात वितरण होत आहे, कोणत्या 10 जिल्ह्यात योजना कायमची बंद होणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार. सगळ्यात आधी आपण पाहतोय की नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी कोणते 4 नवे नियम लागू केलेत, त्या अंतर्गत कोणते कागदपत्र जमा करायचे, कोणते 4 नियम GRमध्ये लिहून दिलेले आहे.
त्यानंतर केवायसीच्या संदर्भात काय अपडेट आलेला आहे, ज्या लाडक्या बहिणींनी केवायसी केली असेल किंवा ज्यांना करायची राहिली असेल त्यांच्यासाठी शेवटची तारीख काय, कोणत्या महिलांनी केवायसी करू नका असं सरकारनं सांगितलं आहे, कोणत्या महिलांचा लाभ केवायसी नंतर बंद होणार आहे, सगळी सविस्तर माहिती दुसऱ्या मुद्द्यात सांगतोय. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की कोणते 20 जिल्हे आहेत की जिथे नोव्हेंबरच्या हप्त्याचा पहिला टप्पा सुरू झालाय, 1 कोटी 35 लाख बहिणींनाच का हा हप्ता मिळणार आहेत, 25,000 रुपयाचं अनुदान कोणत्या महिलांना मिळणार आहे, सगळं सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय. पहा, जर तुम्हाला लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू ठेवायची असेल, कायम तुमच्या खात्यावर पैसे येऊ द्यायचे असतील, जर तुम्हाला 1500 रुपयाची गरज असेल, 25,000 रुपयाचं अनुदान लागत असेल, तर हा व्हिडिओ तुम्ही एकही क्षण स्किप करू नका, अन्यथा तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता देण्याचा निर्णय आत्ताच झालेला आहे, पण या निर्णयामध्ये 4 नवे नियम लागू करण्याचाही मोठा आदेश काढलेला आहे. आता ज्या बहिणी या 4 नियमात बसतील त्यांनाच इथून पुढे पैसे मिळतील, त्यांनाच पैसे देण्याचा सरकारनं निर्णय घेतला. मग कोणत्या बहिणी या 4 नियमानुसार अपात्र होणार आहेत, कोणत्या बहिणी या 4 नियमानुसार पात्र होणार आहेत, 26 लाख लाडक्या बहिणी का अपात्र झालेल्या आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला आता सांगणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेसाठी 36,000 कोटी रुपयांचं जे आहे पॅकेज स्वतः मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलं आहे, त्यामुळे पैसे 100% येणार आहे. पण आत्ताच काही दिवसांपूर्वी केवायसीची नवीन प्रक्रिया सुरू करण्यात आली होती आणि त्या केवायसीमुळे आता लाडकी बहीण योजनेत मोठा बदल होतोय, कारण की केवायसीच्या संदर्भात काल दुपारी सरकारने एक मोठा निर्णय जाहीर केला, ज्यामध्ये आता केवायसी कोणाला करायची, केवायसी कुणी करायची नाहीये, कोणत्या बहिणीला आता केवायसी नंतर लाभ बंद होणार आहे, हे सगळं आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. अन्यथा तुम्ही जर या 4 नियमांमध्ये बसला, ह्या 4 नियमात जर तुम्ही पकडले गेले तर तुमचा लाभ 100% बंद होणार. आता पहा, सगळ्यात आधी आपण केवायसीची प्रक्रिया काय आहे ते एकदा जाणून घेऊयात. केवायसी कुणी करायची, कुणी नाही करायची, केवायसीत काय अडचणी येत आहेत, हा मुद्दा आपण एका मिनिटाच्या आत जाणून घेऊ. आणि त्यानंतर तर 20 जिल्हे नेमके कोणते आहेत की जिथे लाभ वितरण सुरू झालंय, 4 नियम कशा पद्धतीने आहे, सगळं सविस्तर सांगतो. पहा, सगळ्यात अगोदर आपण पाहूयात की केवायसी कोणाला करायची आहे. आता पहा, बऱ्याचशा बहिणी अशा होत्या की ज्या अपात्र होत्या, म्हणजे सुरुवातीपासून त्यांना माहिती होतं की आपण अपात्र आहोत, म्हणजे त्यांच्या घरात एकतर चारचाकी गाडी होती, त्यांचा पती कुठेतरी चांगल्या कामाला होता, सरकारी नोकरदार होता, पण तरी देखील त्यांना पैसे येत होते. मग आता अशा महिलांचे केवायसी केल्यानंतर डायरेक्ट लाभ बंद होणार आहेत. पहा, आता या महिलांनी केवायसी करू नका अशी सूचना त्या ठिकाणी देण्यात आली. तसेच बरोबर ज्या महिला सरकारी नोकरीमध्ये आहेत, पहा बऱ्याचशा महिला सरकारी नोकरीमध्ये होत्या, त्यांनी केवायसी अजिबात करू नका, कारण की त्यांनी जर केवायसी केली तर पैसे तर बंद होतीलच, पण तुमच्यावर कारवाई देखील होऊ शकते, तुमची सरकारी नोकरी देखील जाऊ शकते. तुम्ही जर लाभ घेतला असेल तर गुपचूप बसा, केवायसी करू नका जर सरकारी नोकरीमध्ये असाल तर. मग केवायसी कुणी करायची?
ज्या महिला शेतीमध्ये आहेत, म्हणजे शेतीचं काम करतात, घरकाम करतात किंवा मोलमजुरी करून कसं तरी घर बागवतात, तर अशा महिलांनी KYC तातडीने करून टाका. या महिलांचे पैसे कायमस्वरूपी सुरू होतील. मग KYC केल्यावर पैसे बंद होऊ शकतात का? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो नियम आहे, तर पैसे बंद होऊ शकतात. आता कोणाच्या होणार? पहा, बऱ्याचशा घरामध्ये पाहता हा दुसरा नियम आहे. बऱ्याचशा घरांमध्ये काय आहे की दोन दोन महिला लाभ घेतात. आता तुम्ही म्हणाल सरकारने तर दोन महिलांचं लिमिट दिलेलं आहे, पण पहा, सरकारनं सांगितलं होतं दोन लाभार्थी असणं गरजेचं आहे, पण त्यातली एक विवाहित आणि एक अविवाहित असणं गरजेचं आहे. पण बऱ्याचशा घरांमध्ये आपण बघितलं की दोन सुना आहेत किंवा एक सासू आणि एक सून आहे, तर दोन्ही विवाहित महिला एकच लाभ घेत आहे. तर अशा प्रकारचे सगळे अकाउंट्स बंद करण्याचे आदेश सरकारने दिले आहे. तुम्ही आता तुमच्या घरात चेक करा, म्हणजे मुलगी आणि आई असेल आणि मुलगी साधारणपणे अविवाहित असेल तर चालेल, पण दोन सुना असतील किंवा सासू आणि सून असेल तर 100% त्यांचा लाभ बंद होईल. मग त्यांच्यासाठी सरकारनं काय सांगितलं की रेशन कार्ड विभक्त करा, तुमचं रेशन कार्ड वेगळं करा, म्हणजे सासू सासऱ्यांचं एक रेशन कार्ड करा, त्याचबरोबर मुलगा आणि पत्नीचं एक रेशन कार्ड वेगळं करा, जेणेकरून एका रेशन कार्डवर एकच लाभार्थी दिसेल. नंतर मुलगी आणि आई असेल आणि अविवाहित मुलगी असेल तर ठीक आहे, पण मुलीचं जर लग्न झालं असेल तर मुलीचं जे खातं आहे, मुलीचं जे रेशन कार्ड आहे, तर ते तिकडे ट्रान्सफर करून द्या, जेणेकरून तुमचा लाभ त्या ठिकाणी बंद होणार नाही. त्याचबरोबर आता तिसरा नियम, ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही आहेत. पहा, आता बऱ्याचशा करून काय आहेत, विधवा महिला आहेत, त्यांना KYC करायला अडचण येते, किंवा काही महिलांचं लग्नही झालेलं आहे पण त्यांचे पती हयात नाही आहेत, वडील हयात नाही आहेत, मग त्यांचा आधार कार्ड कोणाचं द्यायचं? तर पहा, लोक काय करतायत, चुका करतायत. लोक काय करतात की वडील किंवा पती नाही आहेत ना, मग घरातला दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीचं नाव, आधार नंबर टाकायचा. म्हणजे काय करायचा, दिराचा टाकायचा किंवा चुलत्याचा टाकायचा किंवा आईचा टाकायचा. तर असं करू नका. ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही आहेत किंवा त्यांनी सध्या तरी KYC करू नका, त्यांच्यासाठी एक वेगळा ऑप्शन सरकार नक्कीच उपलब्ध करून देईल आणि त्यानंतर KYC करा. तिसरं महत्त्वाची गोष्ट, आता चौथा अतिशय महत्त्वाचं, कोणाचे पैसे बंद होणार?
पहा, ज्या महिला इन्कम टॅक्स भरत नाही पण त्यांचा पती इन्कम टॅक्स भरतो, म्हणजे पती जरी सरकारी नोकरीत नसला पण खाजगी नोकरीत आहे, पण त्याला पगारपाणी व्यवस्थित आहे आणि पगारपाणी व्यवस्थित आहे म्हणजे तो काय करतो, तो इन्कम टॅक्स भरतोय. आता ज्या वेळेस तुमच्या पतीचा इन्कम टॅक्स मागितला, आधार कार्ड मागितलं जाईल, तर त्यावेळेस त्याचे सगळे फायनान्शियल डिटेल समजतील आणि तो जर KYC नंतर जर आढळला की त्याच्या खात्यावर बरेचसे पैसे येतात, तर 100% तुम्ही अपात्र व्हाल आणि तुमचे पैसे त्या ठिकाणी बंद होणार. KYCची तारीख काय?
आता हा चौथा नियम आहे, KYCचं तारीख काय? पहा, आता सप्टेंबर 2025मध्ये KYC सुरू करण्यात आली होती. वेगवेगळ्या तारखा देण्यात आल्या. मध्यंतरी अतिवृष्टी सुरू होती. सुरुवातीला एक महिना पोर्टलच काम करत नव्हतं, आधार कार्ड प्रॉब्लेम होते, काही पण प्रॉब्लेम होते. तर मग सरकारने काय केलं, थोडीशी डेट वाढवली. डेट ही फिक्स ठेवण्यात आली, कारण काही दिवसापूर्वी अफवा उठवली होती की लाडक्या बहिणीला आता KYC करण्याची गरज नाही, KYCला ब्रेक लागला. पण सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की 18 नोव्हेंबर 2025 ही लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत KYC करण्याची शेवटची तारीख आहे. या तारखेमध्ये कुठलाही बदल झालेला नाही आहे. आता बऱ्याचशा महिलांना यावर समस्या येत आहे, काही तांत्रिक दोष आहेत. या संदर्भात काल मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि ज्यामध्ये देखील स्पष्टपणे सांगण्यात आलं की 18 नोव्हेंबरपर्यंतच KYC करावी असं आवाहन करण्यात आलं. पण या अंतर्गत जेव्हा समजा विधवा निराधार महिला किंवा ज्या विवाहित महिला आहे पण ज्यांचे त्या ठिकाणी वडिलांचं किंवा पतीचं आधार कार्ड नाही आहे, तर अशा महिलांसाठी लवकरच नियम होणार आहेत. त्यामुळे गाफील बसू नका, व्यवस्थित त्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. आता यावर काहीतरी तोडगा निघेल तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नक्कीच आपण त्यावर माहिती देऊ. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे महत्त्वाचे नियम आता इथून पुढे लागू होणार आहेत. KYCचा नियम आहे, त्याचबरोबर तुमचं उत्पन्नाचा नियम, चारचाकी गाडीचा नियम, सरकारी कर्मचारी कोणी नसावं, हे तर नियम पूर्वीपासूनच आहेत, त्याच्यामध्ये फारसा बदल नाही, त्या अगदी पद्धतीने त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टींची काळजी करावं लागणार. जर महिला जास्तीत जास्त योजनेचा लाभ घेत असतील तर त्या योजनांचे पैसे कट करून तुम्हाला फक्त लाडक्या बहिणींचा 500 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. समजा तुम्ही PM किसान नमो शेतकरीचा लाभ घेत असाल तर त्याच्या होतात वर्षाला 12,000 रुपये, म्हणजे महिन्याला 1000 रुपये. तर तुम्हाला ते 1000 वजा करून फक्त इथं 500 रुपये देण्यात येतील. तर अशा पद्धतीने हा नियम जो आहे तर तो त्या पद्धतीने लावण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही या नियमात बसता का नक्की त्या ठिकाणी कमेंट करून कळवायचं आहे. तुम्ही eKYC केली आहे का? eKYCमध्ये नेमकं तुम्हाला काय शंका येत आहेत? कारण की जितक्या जास्त शंका तुम्ही कमेंटमध्ये विचारणार तितक्या शंका जर असतील तर आपण त्यावर विशेष व्हिडिओ त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. त्यामुळे शंका जास्तीत जास्त विचारा. तुमच्या काय प्रश्न आहे नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माता बहिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की जितक्या जास्त महिलांना तुम्ही व्हिडिओ पाठवणार तितक्या जास्त महिलांना याची माहिती त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.